नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की आपण बऱ्याच वेळा स्वामींच्या वगैरे सेवा करतो तरी काही गोष्टी पाहिजे तशा मनासारख्या होत नाहीत. तर मग आजच्या व्हिडिओत अशी माहिती मिळणार आहे की काही मुलांचे लग्न वगैरे जुळत नाही किंवा काही मुलांचे लग्न जुळतात किंवा सगळ्या गोष्टी ठरतात पण काहीतरी अडचणी सतत येत असतात. सगळ्या गोष्टी होऊन पण मग ठरलेले लग्न काही जणांचे मोडतात तर काहींचे लग्न होऊन पण लग्न टिकत नाही. तर त्या मुलांनी मग काय करायचं आहे, मुलांनी किंवा मुलींनी लग्न जुळण्यासाठी किंवा लग्न होण्यासाठी फक्त 5 गुरुवार श्री गुरुदेव दत्त यांच्या ह्या सेवा करायच्या आहेत. ज्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय होतं म्हणतात ना, जर गुरूंचा हात आपल्या पाठीशी असेल तर मग कोणतीही अडचण असेल किंवा कोणतेही संकटे असतील तर आपण त्या संकटांना अडचणींना मात करू शकतो. त्याचप्रमाणे गुरुदेव दत्त यांचा हात जर आपल्या पाठीशी असेल तर मग सगळ्या अडचणी दूर होतात. त्यामुळं कोणताही एखादा गुरु असू द्या जो तुमच्या पाठीशी असलाच पाहिजे. तर मग काय सेवा करायची आहे तुम्हाला मुला-मुलींचे लग्न जुळण्यासाठी, तर फक्त 5 गुरुवार करायचे आहेत तुम्हाला ह्या सेवा. तर मग काय करायचं आहे, तर काय होतं काही मुलं म्हणा किंवा मुली म्हणा नोकरीसाठी असतात बाहेर, त्यांना वेळ भेटत नाही दररोज काही सेवा करण्यासाठी, तर त्यांनी फक्त 5 गुरुवार ह्या सेवा करायच्या आहेत. तर त्यातली पहिली सेवा म्हणजे की ज्यावेळेस तुम्ही जर बाहेर जात असाल नोकरीसाठी तर घरीच असाल तर हरकत नाही, दिवसभरातून तुम्हाला वेळ कधी पण भेटेल त्यावेळेस करू शकता. जर नोकरीसाठी बाहेर जात असाल तर मग जाण्याच्या अगोदर तुम्ही ह्या सेवा करा किंवा आल्यानंतर संध्याकाळी पण तुम्ही ह्या सेवा करू शकता. तर मग काय करायचं आहे, तर तुमच्याकडे जर गुरुचरित्र नसेलच, कारण पारायण वगैरे करायला लागतं त्यामुळे सगळ्यांकडे गुरुचरित्र असेल असं नाही. तर मग गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आहे तर त्याचं एक छोटंसं पुस्तक तुम्हाला भेटेल, ते पुस्तक तुम्हाला आणायचं आहे आणि 14वा अध्याय वाचन करायचं आहे. म्हणजे प्रत्येक गुरुवारी एक वेळा 14वा अध्याय वाचन करायचं आहे. 14वा अध्याय वाचन केल्यानंतर मग त्यानंतरची दुसरी सेवा म्हणजे की श्री गुरुदेव दत्त ह्या नामाचा 11 माळी जप करायचा आहे. आता काही मुलं मुली वगैरे यांच्याकडे जपमाळ वगैरे नसेल तर तुम्ही मग मोबाईलवर पण लावू शकता किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर लिखित जपमाळ पण, लिखित पण लिहून पण तुम्ही जप करू शकता. म्हणजे की श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं लिहायचं आहे. ज्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थ असा जप करतो त्याचप्रमाणे श्री गुरुदेव दत्त असा जप करायचा आहे.
आणि ह्या सेवा प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत, म्हणजे 5 गुरुवार तुम्ही ह्या सेवा करा, याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. आणि मग त्यानंतरची सेवा म्हणजे की गुरुदेव दत्त यांची आरती करायची आहे. जर तुम्ही सकाळी वाचन केलं तर सकाळी आरती करा आणि संध्याकाळी जर वाचन वगैरे केलं तर मग संध्याकाळी वाचन करा, सॉरी संध्याकाळी मग आरती करा. कोणत्या पण एक वेळा आरती केली तरी चालेल. आणि मग तुमच्या घरात काही पण पदार्थ असू द्या, पिवळ्या रंगाचा पदार्थ म्हणजे जर शिरा बनवला तर पिवळा शिरा बनवा किंवा एखादं फळ आणलं तर मग केळी वगैरे तुम्ही पिवळ्या रंगाची ठेवू शकता किंवा मिठाई वगैरे ठेवू शकता प्रसाद म्हणून. आणि मग ते प्रसाद म्हणून तुम्ही जर तुमच्या स्वतःसाठी करत असाल किंवा जर आता आई वडील काय करतात की आपल्या मुलांसाठी करतात, आई आपल्या मुलीसाठी करते किंवा मुलासाठी ह्या सेवा करते, तर हरकत नाही की ज्यांचं लग्न वगैरे होत नाही त्यांनीच ह्या सेवा करायच्या असं नाही. त्यांच्या आई वडिलांनी किंवा भाऊ बहिणींनी पण केली तरी चालेल, कारण त्यांना वेळ नसेल तर मग त्यांनी केली तरी हरकत नाही. पण स्वतःला जर वेळ असेल तर स्वतःनी केली तर ते अजून त्यापेक्षा चांगलं होईल. आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे, तारक मंत्र म्हणायचं आहे 11 वेळा. आणि तारक मंत्र म्हणताना एक ग्लास भरून पाणी म्हणून घ्यायचं आहे. आणि मग ग्लास भरून पाणी घेतल्यानंतर त्या ग्लासावर हात ठेवायचा आहे आणि पूर्ण तारक मंत्र म्हणून होईपर्यंत ग्लासावरचा हात काढायचा नाही. आणि जर तुम्ही स्वतःसाठीच करत असाल तर स्वतःनीच ते पाणी प्यायचं आहे. आणि जर तुमच्या घरातल्यांनी कोणी तुमच्यासाठी केलं असेल तर ते घरातल्यांना इतर कोणीच पाणी न पिता ज्यांच्यासाठी केलं आहे त्यांनाच ते पाणी प्यायला द्यायचं आहे. जर पाणी पिण्यास काही व्यक्ती नकार देत असतील तर मग ते पाणी तुम्ही जे पाणी प्यायला घेता त्या पाण्यात मिक्स करून दिलं तरी काही हरकत नाही. हे झाली तिसरी. आणि त्याच्यानंतरची सेवा म्हणजे काय करायचं आहे, तुमच्या जवळपास मंदिर म्हणा किंवा मठ म्हणा काही जरी असेल तर तुम्ही मग दान करायचं आहे. पिवळं काही पण फळ म्हणा किंवा एखादा पदार्थ म्हणा, म्हणजे पिवळ्या रंगाचं, म्हणजे ज्याप्रमाणे 10 रुपयाची केळी घेऊ शकता किंवा तुम्ही अर्धा डझन केळी घेऊ शकता किंवा मिठाई घेऊ शकता. तर ते जर काहीच तुमच्याकडून शक्य झालं नसेल तर तुम्ही श्री गुरुदेव दत्त यांना पिवळ्या रंगाची फुलं पण मंदिरात जाऊन अर्पण करू शकता, कारण पिवळा रंग गुरुदेव दत्तांना खूप आवडतो. आणि गुरुवार पण त्यांचा म्हणजे गुरुवार पण हा खूप शुभ दिवस मानला जातो, गुरुचा दिवस मानला जातो. त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही ज्या पण काही सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. त्यामुळे मग 5 गुरुवार तुम्ही ह्या सेवा करा. जर मंदिरात वगैरे गेल्यानंतर मग जे पण तुम्ही दान करायला नेलं असेल ते तुम्ही स्वामींपुढं म्हणा किंवा गुरुदेव दत्तांपुढं प्रसाद म्हणून ठेवा आणि मग ज्यावेळेस तिथली आरती वगैरे होईल त्यावेळेस तुम्ही ते मग इतरांना देऊ शकता. जर मंदिरात वगैरे तुम्हाला जाणं शक्य झालं नसेल तर बाहेर कुठे पण तुम्हाला अशी गरीब लोकं दिसतील त्यांना मग तुम्ही काही पण असं विकत घेऊन म्हणा किंवा जर तुमच्याकडं असेल तर मग तुम्ही ते दान करू शकता. दान केल्याने काय होतं की आपल्या घरात प्रगती होते, भरभराट होते, आपल्या इच्छा पूर्ण होतात. एक पटीने दान केलं तर दुप्पटीने आपल्या घरात भरभराट होते. त्यामुळे मग दान करणे याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. त्यामुळे जे पण काय तुमच्याकडून शक्य होईल ते तुम्ही दान करा. म्हणजे तुमची जी काही अडचण असेल ती अडचण दूर होतील. मुलांचे लग्न वगैरे जुळत नसतील तर कोणतीही इच्छा असेल तर ते पूर्ण होते. मग ह्या सगळ्या तुम्ही सेवा फक्त 5 गुरुवार करायची आहे आणि मग त्याचा अनुभव आल्यानंतर तुम्हीच मग ह्या सेवा करण्यासाठीच तुमचं मन मग तयार होतं. आणि श्री गुरुदेव दत्त म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा, हे जे गुरु आहेत आपले, तर यांनी आत्तापर्यंत असा कोणताच भक्त नाही की त्या भक्तांची त्यांनी इच्छा पूर्ण केली नसेल. ते म्हणत नाहीत की तुम्ही तुमची कामं वगैरे सोडा आणि फक्त माझ्यासाठी वेळ द्या किंवा माझं नामस्मरण करा, माझा जप करा, असं म्हणत नाहीत. पण तुम्ही तुमच्या कामातून फक्त थोडासा वेळ मला द्या आणि जो पण वेळ तुम्ही मला देता तो खूप मनापासून वेळ द्या. म्हणजे तुम्ही ज्या पण काही सेवा करणार आहात त्या मनापासून सेवा करा. म्हणजे बऱ्याच जणांचं काय होतं की काही कामं राहिल्यानंतर मग माझं हे राहिलं ते राहिलं असं होतं. असं नका करू. तुमची सगळी कामं झाल्यानंतर मग तुम्ही वाचनाला बसा किंवा नामस्मरण करायला बसा. पण जे पण करणार आहात तो मनोभावे करा. याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. तुम्ही ही सेवा एकदा करून नक्की बघा. तर मग आजच्या व्हिडिओत ही एवढीच माहिती सांगायची होती. त्यामुळे 5 गुरुवार तुम्ही ह्या सेवा करून बघा आणि याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.